विट्याच्या नाथबाबांच्या नव्या यात्रा कमिटीला धर्मादाय कार्यालयाकडून चपराक. विट्याचे ग्रामदैवत श्री भैरवनाथ यांच्या उत्सवात गेली दोन वर्ष झाली काही विघ्नसंतोषी लोकांनी फूट पाडून ज्या शहरात शेकडो वर्षात सर्व जाती धर्मातील लोक आपल्या ग्रामदेवताची यात्रा गुण्या गोविंदानं मोठ्या उत्साहात साजरी करत होते, या परंपरेला फाटा देत शांत शहर म्हणून ओळखणाऱ्या शहरात नवीन यात्रा कमिटी स्थापन करून शहराच्या अस्मितेला डाग लावण्याचं काम केलं. परंतु हे नाथबाबांना मान्य नव्हते. त्यामुळेच खऱ्या अर्थानं धर्मादाय कार्यालय सांगली यांनी या बोगस नव्या यात्रा कमिटीला नामंजुरी दिली आहे. दंडलशाहीप्रमाणे कोणतीही पावती न देता नव्या यात्रा कमिटीचे लोक वर्गणी गोळा करत असल्याचा आरोप श्री नाथाष्टमी उत्सव कमिटीचे सचिव सतीश उर्फ अप्पा पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केले.
काहीतरी सांगून आता वर्गणजी गावात गोळा करत होते ते जवळजवळ ते अं, दंडलशाहीप्रमाणे गो- वर्गण गोळा करत होते. ते राजकारणच झालं की आता काय हो, गुंड करून पैसे गोळा करून लोकांकडून घ्यायचे, ब- दे पैसे एवढं दिलंच पाहिजे. मग त्यामुळे ते पैसे देतात ना, काय नाही बोल काय बोलता येत नाही त्यांना. तर आज जनतेची किती पिळवणूक होत्या बघा तुम्ही. आज माणसाला कामं नाही ते, धंदा नाही ते, आणि डबल डबल वर्गण गो- गोळा करते ते बिगर बिगर पावतीची आणखीन. त्यामुळे त्यांचा त्रास आहेच असं ना लोकांचा ना.
राजकारणाचा वास लागू नये अशी आमची इच्छा आहे.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.